नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत केंद्र सरकारच्या या योजनेमधून तुम्हाला मिळणार एक लाख रुपये, अर्ज कसा करावा, नियम व अटी. सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा जयंतीनिमित्त नवी दिल्ली येथे विश्वकर्मा नावाच्या योजनेचा शुभारंभ केला होता. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने नरेंद्र मोदी यांनी ही घोषणा केली होती की नाभिक, सुतार आणि सोनार या समाजाबरोबरच अवजारे आणि हाताच्या साहाय्याने काम करणाऱ्या वर्गाला नवीन ताकद देणार असल्याचे ते बोलले होते. त्यांनी आता विश्वकर्मा जयंतीनिमित्त विश्वकर्मा योजनेचा शुभारंभ होईल अशी घोषणा केली होती. पी एम विश्वकर्मा योजना. पी एम विश्वकर्मा एक पारंपरिक कौशल्य असणाऱ्या लोकांसाठी आधार देणारी एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेमधून सरकार तीन लाख रुपयांपर्यंत कर्ज देत आहे. याचा कुटुंबांना फायदा होऊ शकतो. या योजनेद्वारे पारंपरिक कलाकुसरीत गुंतलेल्या लोकांना मदत करण्यास भर दिला जाईल. पी एम विश्वकर्मा योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा हे जाणून घ्या. पी एम विश्वकर्मा योजना संपूर्ण देशातील ग्रामीण आणि शहरी भागातील कामगार, कारागीर आणि शिल्पकारांना आर्थिक सहाय्य देणारी ठरणार आहे. या योजनेच्या अंतर्गत जवळपास अठरा कलाकुसरींचा समावेश करण्यात येईल, जसे की सुतार, सोनार, कुंभार, धोबी, शिंपी, चांभार, गवंडी, विणकर, चटई बनवणारे, झाडू बनवणारे, बेलदार, दोऱ्या वळणारे, शिल्पकार, मूर्तिकार, पारंपरिक खेळणी बनवणारे, नाभिक, होड्या बांधणारे, चिलखत बनवणारे, कुलूप तयार करणारे, लोहार, कुऱ्हाड आणि इतर लोखंडी हत्यारे बनवणारे इत्यादी व्यवसाय या पी एम विश्वकर्मा योजनेस पात्र ठरणार आहेत. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, मतदान कार्ड, व्यवसाय करत असल्यास पुरावा किंवा नोंदणी प्रमाणपत्र, बँक खाते पासबुक, सबसिडी पात्र कुठल्याही बँकेचे खाते, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र.
अर्ज कुठे आणि कसा करायचा? अर्ज करण्यासाठी तुम्हाला गावातील सी एस सी केंद्रावर जावे लागेल. तिथून तुम्ही अर्ज करू शकता. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.